भारतातील Muslim हे आपलेच असल्याचे सांगत त्यांना बळ देण्याचं आवाहन पंतप्रधान Narendra मोदींनी नुकतेच कोझीकोड येथे झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय परिषदेत केले होतं. पंतप्रधान Narendra मोदींनी मुस्लिमांच्या घेतलेल्या या अचानक भूमिकेबाबत आश्चर्य व्यक्त करत Shivsena नं पंतप्रधानांनी घेतलेली ही भूमिका म्हणजे आगामी उत्तर प्रदेशात होणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर Muslim मतांवरती डोळा ठेवून तर घेतली नाही ना, अशी शंका उपस्थित करण्यात येते. Shivsena चं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये आज पंतप्रधानांनी मुस्लिमांच्या घेतलेल्या भूमिकेबाबत आपलं मत व्यक्त केलं आहे. मुस्लिमांना मुख्य प्रवाहात घेणं ही काळाची गरज असली तरीसुद्धा मुस्लिमांना कायद्याची आणि संस्कृतीची जाणीव करून देण्याची जबाबदारी देखील पंतप्रधानांनी स्वीकारायला हवी, असा खोचक सल्ला Shivsena नं दिला आहे. मराठा समाजाच्या विराट मोर्चांच्या प्रेरणा घेऊन आता Muslim समाज देखील आपल्या मागण्यांसाठी मोर्चा काढण्याचं ठरवलंय. मुसलमानांच्या खांद्यावरती असं विश्वासानं डोकं ठेवलं जात असतानाच आता आम्हीही मोर्चे काढणार आणि वातावरण तापवणार अशा Muslim संघटनांच्या नेत्यांकडून केली जाणारी मागणी ही देखील आश्चर्यकारक असल्याचं Shivsena नं म्हटलंय.